नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल ForeignchyaGappa याच्यामध्ये. माझा जो मागचा व्हिडिओ होता त्याला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचं खूप आभार मानते. आज आम्ही आलो आहोत काउफलँड नावाच्या सुपरमार्केटमध्ये. जर्मनीमध्ये तर तसे बरेच सुपरमार्केट आहेत ज्यांचं नाव आहे अल्डी, रेवे, नॉर्मा, पेनी. जसं आपल्या भारतात असतात डी मार्ट किंवा रिलायन्स मार्केट, तसंच हे काउफलँड नावाचं सुपरमार्केट. जेव्हा मी नवीन नवीन इकडे जर्मनीमध्ये आली तेव्हा माझे घरचे लोक किंवा नातेवाईक मला नेहमी विचारायचे की आम्ही इकडे काय खातो, इकडे कोणता भाजीपाला मिळतो, त्यांच्या किमती काय असतात ते असं. तर चला मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे इथे कोणता भाजीपाला मिळतो, त्याच्या किमती काय असतात आणि असाही भाजीपाला असतो की जो आपल्या भारतात म्हणजे जिथे मी राहते तिथे तरी तो नाही मिळत असावाला. सुरुवातीला छान अशी रंगीबिरंग फुलं ठेवलेले आहेत आणि हे आहे भाजीपाला सेक्शन. तर इथे मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देणार आहे इथल्या भाजीपाल्याविषयी आणि इथल्या शेतीविषयी. तर इथे दोन प्रकारची शेती केली जाते. पहिली म्हणजे रासायनिक शेती आणि दुसरी म्हणजे सेंद्रिय शेती. तर जी सेंद्रिय शेती असते त्याचा जो भाजीपाला किंवा फळं येतात त्याला हे लोक बायो म्हणतात आणि बायो हा भाजीपाला थोडा महाग असतो रासायनिक शेती केलेल्या भाजीपाल्यापेक्षा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला असा भाजीपाला दाखवणार आहे की जो आपल्या भारतातही मिळतो आणि इथेही मिळतो, तर ते म्हणजे बटाटे. तर इथे हे जे बटाटे आहेत हे वेगळ्या वेगळ्या पॅकिंगमध्ये येतात, जसं की एक किलो, दीड किलो, दोन किलो आणि वेगळ्या वेगळ्या ब्रँडमध्ये पण येतात. तर काही लोकांना एवढे जास्त बटाटे नको हवे असतात म्हणून ते इथून सुट्टेही घेतात ज्यांना कमी हवे असतात ते. तर आता मी तुम्हाला यांच्या किमतीही दाखवणार आहेत. जर आपण आजची किंमत धरली तर एक युरो म्हणजे शंभर रुपये होतात आपल्या इथले. तर सगळ्यात स्वस्त जे बटाटे आहेत ते आहेत हे दोनशे रुपये किलो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे लसूण. तर लसूणमध्ये तुम्ही बघू शकता की सुट्टेही आहेत, पॅकिंग पण आहेत आणि त्याची किंमत जर बघायला म्हटलं तर सगळ्यात स्वस्त जो आहे तो आहे सातशे रुपये किलो आणि महाग जो आहे तो हजार रुपये किलो. तर इथे आहेत हे लाल कांदे, गुलाबी कांदे आणि पांढऱ्या कलरचे कांदे. तर आणि याच्यामध्ये अजून आपण सुट्टे कांदे घेऊ शकतो जर आपल्याला हवे असतील तर. आणि ह्या सगळ्यांमध्ये जर स्वस्त असतील तर ते म्हणजे हे कांदे आहेत जे लहान आहेत, तर हे जवळपास एकशे साठ रुपये किलो आहेत इथे. तर मी तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे नारळ. तर हे नारळ इथे दोनशे रुपयाला मिळतं. तर आधी हे नारळ जे असायचे ते जर्मन सुपर मार्केटमध्ये बघायला नाही मिळायचे, पण मग आता जर्मनीमध्ये दिवसेंदिवस आपल्या भारतीयांची संख्या वाढत चालली आहे, त्याच्यामुळे मागच्या एक दोन वर्षापासून ते लोकं नारळी ठेवायला लागले आहेत इथे.
तर तुम्ही इथे बघू शकता, तिथे टमाटे आहेत आणि इथे टमाट्यांमध्ये खूप सारे प्रकार येतात, जसं की लहान टमाटे, मोठे टमाटे आणि त्याच्यामध्ये खूप कलरही येतात, पिवळ्या कलरचे किंवा लाल कलरचे असे. तर हे जे लोकं असतात, हे जे लहान टमाटे असतात त्यांना कापून सलाडमध्ये टाकतात आणि जे मोठे टमाटे असतात त्यांना बेक करतात किंवा सूपही करतात. तर इथल्या काकड्या तुम्ही बघू शकतात की ह्या साईजमध्ये खूप मोठ्या असतात आणि एका काकडीची किंमत तुम्ही गेस करू शकतात का किती आहे? तर चला मीच तुम्हाला सांगते. तर एका काकडीची किंमत आहे नव्याण्णव रुपये. ही किलोवर नाही आहे, एका काकडीची किंमत आहे. आता काकडीच्या शेजारी आहे मुळा आणि मला तुम्हाला कांद्याची पाती दाखवायची होती जी आता संपलेली आहे. तर इथे सुपर मार्केट मोठं असलं तरी पण कधी कधी भाजीपाला संपलेला असतो. इकडे आहे मका, तोही इथे पॅकिंगमध्ये मिळतो. त्याच्या शेजारी आहे शिमला मिरची, जी आपल्याला वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये दिसत आहे इकडे. आणि ह्या साईडला आहेत गाजर. तर गाजरी इथे पॅकिंगचेही मिळतात, परत सुट्टेही मिळतात, आपल्याला जसे हवे तसे. तर ही आहे इकडे भरताची वांगी. आणि जर आम्हाला लहान वांगी हवी असली तर मग आम्हाला त्याच्यासाठी इंडियन स्टोअरला जावं लागतं आणि याची किंमत आहे जवळपास अडीचशे रुपये किलो. तुम्ही जे आता हे नाव पाहताय ब्लुमनकोल, हे म्हणजे आपल्या इकडची गोबी किंवा फ्लावर आणि आज ती संपलेली आहे जी मला तुम्हाला दाखवायची होती. फ्लावर जरी संपलेली असेल तरी पण मला निराश व्हायचं कारण नव्हतं, कारण की पत्ताकोबी आहे इथे असं. आणि त्याच्यानंतर वरती आहे भोपळा, जे इथे पंपकिन म्हणतात आणि हे याचं जे सूप आहे ते खूपच टेस्टी लागतं. यांची जी जर्मन रेसिपी आहे ती फॉलो करून आम्ही पण हे सूप बनवतो, पण त्याच्यात आपले थोडेसे भारतीय मसाले टाकतो जेणेकरून हे सूप मस्त चटपटीत होईल असं. आता मी तुम्हाला असा भाजीपाला दाखवणार आहे की जो मी भारतात मी ज्या एरियात राहते तिथे नाही पाहिलेला आहे, पण जर्मनीत आल्यानंतर इथे पाहिलेला आहे. ती म्हणजे जांभळ्या कलरची पत्ताकोबी. त्याच्यानंतर पत्ताकोबीमध्ये इथे बरेच सारे प्रकार येतात आणि शेपही येतात वेगळे वेगळे. तर मला जी तुम्हाला कांद्याची पात दाखवायची होती ती तर संपलेली आहे, पण जर्मनीमध्ये ही वेगळ्या प्रकारची कांद्याची पात येते जी खूप अशी जाड आणि मोठी असते ती. आणि त्याच्यानंतर इथे ह्या वालच्या शेंगांसारख्याही शेंगा असतात, पण यांची चव जरा वेगळी असते आपल्या शेंगांपेक्षा. आणि ही आहे कोलराबी, ही चवीला थोडी तुरट असते आणि हिला मी जनरली आपल्या इकडची बटाट्याची जशी कोरडी भाजी असते तसं बनवते आणि थोडे आपले भारतीय मसालेही टाकते जेणेकरून तिची थोडी चव चांगली लागेल म्हणून. असं तुम्ही ज्या इथं भाज्या बघताय आणि हे गाजर बघताय बांधलेले, तर जनरली इथले हे लोक याला उकळत्या पाण्यामध्ये टाकतात आणि ते उकळल्यानंतर त्याचं जे सूप असतं तेही पितात आणि ह्या भाज्या ज्या बॉईल झालेल्या असतात तेही खातात. तर त्यांच्यासाठी हे असं यांनी बांधून ठेवलेलं असतं इथे. आणि शेवटचं म्हणजे ह्या सेक्शनमध्ये आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सलाड, जी मी तुम्हाला आता दाखवते.
मुख्य भाजीपाला तर दाखवायचाच राहिला, तो म्हणजे भेंडी, गवार, लहान वांगी, शेवगा, कारली. जर आम्हाला हे भाजीपाला खायचा असेल तर आम्ही जे इथलं इंडियन सुपर मार्केट आहे तिथे जातो. तर मी लवकरच इथल्या एका इंडियन सुपर मार्केटमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला तेही दाखवणार आहे की तिथं कोणत्या वस्तू मिळतात, त्यांच्या किमतीही काय असतात असं ते. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमचे कोणी मित्रमंडळी किंवा नातेवाईक जर्मनीला येणार असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही कळेल की इथे कोणता भाजीपाला मिळतो ते. धन्यवाद.